कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं मैदानात उडी घेतली आहे. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विविध भागात शासकीय दाखले आणि आधार कार्ड अपडेट शिबिरांचं आयोजन सुरू असून भाजपनं याला जनसेवेची एक मोठी संधी म्हणून स्वीकारलंय. याचाच एक भाग म्हणून आज लक्ष्मीपुरी मंडळातील शिबिराला चंद्रकांतदादा पाटील यांनी भेट देऊन कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचा संदेश दिलाय. कोल्हापूर महापालिका निवडणुकीची चाहूल लागताच भारतीय जनता पार्टीनं जनतेच्या सेवेतून प्रचाराचा मार्ग स्वीकारलाय. भाजपच्या वतीनं कोल्हापूर शहरातील विविध भागांमध्ये मोफत शासकीय दाखले आणि आधार कार्ड अपडेट शिबिरांचं आयोजन करण्यात येते. आज लक्ष्मीपुरी मंडळात आयोजित शिबिराला राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी भेट दिली. नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि कार्यकर्त्यांना ही शिबिरे ही निव्वळ सेवा नव्हे, हीच आपली निवडणुकीची खरी तयारी आहे असा दिलासा दिलाय. लक्ष्मीपुरीतील अक्कमहादेवी मंडपात झालेल्या बैठकीत चंद्रकांतदादांनी पुढील निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना सामाजिक कामातून जनतेशी जोडून घेण्याचा सल्ला दिलाय. या शिबिरांमध्ये उत्पन्न दाखले, रहिवासी दाखले, digital ration card, Aadhaar card update यांसारख्या शासकीय सेवा नागरिकांना मोफत पुरवण्यात येणार आहेत. या शिबिराची सुरुवात 3 जूनपासून झाली असून पहिल्या टप्प्यात 25 ठिकाणी शिबिराचं आयोजन केलंय. नागरिकांनी या सुविधांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन भाजपा कोल्हापूर महानगरतर्फे करण्यात आलंय.